शेतकरी मित्र, जय SCT वैदिक. हनुमंत नेटके यांनी प्रश्न विचारलाय, मी यंदाच जमीन करायला घेतलेली आहे, माझी जमीन खूप कडक आहे, त्यासाठी मला काय करावं लागेल आणि तुम्ही आमच्या भागात येऊ शकता का, असा प्रश्न त्यांनी विचारला. आपली जमीन कडक आहे, आपण शेतीमध्ये नवीन आहात. खरं तर आपण नवीन आहात ही गोष्ट खूप चांगली आहे, कारण आपली पाठी कोरी आहे, आपल्याला केमिकलचा, जैविकचा, ऑर्गॅनिकचा कसलाही अनुभव नाहीये, त्याच्यामुळे तुम्ही SCT वैदिक मध्ये लवकर सक्सेस व्हाल, हा पहिला मुद्दा. दुसरी गोष्ट, तुमची जमीन कडक आहे कारण तुमच्या जमिनीमध्ये विविध प्रकारची जी काही TDS च्या रूपाने जी काही रासायनिक खतांचे अवशेष त्या मातीमध्ये जमा झालेले आहेत, त्यांनी सिमेंटचं काम करून तुमची जमीन कडक केलेली आहे. त्याचबरोबर आपण जो रोटावेटर मारतो, रोटावेटरने जमीन थापली जाते खाली त्याच्या पात्यांनी, त्याच्यामुळे एक प्रकारची जमिनीमध्ये एक स्लॅब तयार होतो एक 4 बोटांच्या खाली. तर मित्रांनो, ही जी जमीन खाली तुमची कडक झाली याचं कारण जमीन निर्जीव झाल्यामुळे, कुठल्याही प्रकारे सजीव जमिनीमध्ये जिवंत नसल्यामुळे जमिनीमध्ये खालचे जे चॅनल्स आहेत ते गांडूळ असतील किंवा तुमचे मायक्रोरायझा असतील, विविध प्रकारचे जीवाणू असतील, यांचा त्या ठिकाणी प्रादुर्भाव नसल्यामुळे ती जमीन कडक राहते. मग ह्या सर्वांना तिथे अन्न पाहिजे, ज्याला आपण सेंद्रिय कर्ब असं म्हणतो. जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब पुरेसा नसल्यामुळे ही सगळी जीवसृष्टी आहे यांची अन्न साखळी तुटून जाते. मग अन्न साखळी तुटून गेल्यामुळे ती जमीन कडक बनते. अशा परिस्थितीमध्ये रासायनिक खते त्या जमिनीला आणखीन कॉम्पॅक्ट करत जातात, हवा खेळती राहत नाही आणि मग अशा जमिनीमध्ये कुठलेही पीक तग धरत नाही आणि खराब होतं आणि खालच्या जमिनीचा संपर्क तुटल्याने पोषण मिळत नाही. SCT वैदिकच्या अधिकाऱ्यांना त्या तुमच्या भागात मी पाठवू शकतो. जेव्हा तिकडे दौरा असेल तेव्हा मी 100% आपल्या बागेला व्हिजिट देईल. तोपर्यंत आपण फोनवर संपर्क साधून आमच्या वितरकांना संपर्क करायला लावून व्हिजिट करून आपण संपूर्ण SCT वैदिक तंत्रज्ञान समजून घ्या. नक्कीच आपण आपली जमीन एकाच सीझनमध्ये एकदम लोण्यासारखी मऊ करू शकता आणि सुपीक करू शकता. धन्यवाद.